नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सातवा हप्ता कधी जाहीर येणार आहे त्याची तारीख पाहणार आहोत मित्रांनो. कारण की काल परवा राज्य शासनानं एक GR पारित केला. त्या GRमध्ये त्यांनी ऑफिशियली माहिती दिली की राज्यामध्ये कधी म्हणजेच की कशी प्रकारे वितरण होणार आहे. या समारंभामध्ये त्यांनी एक ऑफिशियली GR पारित करण्यात आला. या GRमध्ये आपण जर पाहिलं तर मुख्यतः 4-5 गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत आणि किती रक्कम या GR अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात आल्या म्हणजे येणार आहे. परंतु या GRमध्ये कुठेही अशी माहिती देण्यात आली नव्हती की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम कधी वितरित करण्यात येणार आहे. ज्या गोष्टीची आतुरता शेतकऱ्यांना खूप दिवसापासून आहे, म्हणजेच की नमोचा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, तीच या मात्र या GRमध्ये देण्यात आली नाही आहे. मात्र आता शेतकऱ्यांना ते तारीख कळवण्यात येणार आहे मित्रांनो, कारण की काही नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे ते त्या तारीख मित्रांनो जाहीर झालेली आहे. तर ते तारीख पाहण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तुरंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशा अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहतात. थोडाफार GRचा सारांश घेऊन तुम्हाला माहिती सांगतो मित्रांनो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना PM किसान सन्मान निधी योजनेचा म्हणजे एक डुप्लिकेट रूप आहे की त्याच रूपाअंतर्गत महाराष्ट्रामध्ये जेवढे शेतकरी PM किसानसाठी पात्र असेल तेवढे शेतकरी नमोसाठी पात्र असणार आहेत. म्हणजेच की आपण जर पाहिलं तर PM किसान योजनेसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये 1 कोटी 92 लाख शेतकरी पात्र आहेत आणि तेवढेच शेतकरी नमोसाठी सुद्धा पात्र असणार आहेत, 1 कोटी 92 लाख. आणि PMच्या 20व्या हप्त्याला म्हणजेच की रक्कम देण्यात आलेली होती मित्रांनो, 1820 कोटी रुपयांचा निधी हा PMच्या 20व्या हप्त्यास देण्यात आलेला होता आणि तेवढाच निधी आता नमोच्या हप्त्याला देण्यात येणार आहे. या गोष्टीवरून एवढं तर स्पष्ट झालं की आपल्याला नमोचा जो हप्ता आहे तो 2000 रुपयाचा मिळणार आहे, कारण की निधी जाहीर झालेला आहे. निधी हा 1000 कोटी म्हणजे 1820 कोटी रुपयांचा आहे, म्हणजेच की 2000 रुपयाच्या वर 1 रुपयाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मित्रांनो जमा होणार नाही आहे. तर लक्षात ठेवा, जर आपण पाहिलं तर राज्य सरकारनं दिलेल्या माहितीनुसार किंवा काही नेत्यांच्या माहितीनुसार 4 ते 5 सप्टेंबर दरम्यान राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो जमा करण्यात येणार आहे. पण या गोष्टीत किती सत्यता आहे मित्रांनो? काही न्यूज चॅनल जर पाहिले तर त्यांनीसुद्धा नामांकित न्यूज चॅनल असं सांगितलं की 4 ते 5 सप्टेंबर दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा केली जाणार आहे. परंतु 4 ते 5 सप्टेंबर आता पूर्ण झालेली आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा झालेला नाही आहे. तर मग आता तारीख मिळणार कधी आहे? तर गणेश विसर्जनच्या निमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होऊ शकते अशी सुद्धा सूत्रांकडून माहिती मिळत आहे. म्हणजे ऑफिशियल तारीख जरी जाहीर झालेली नाही आहे तर एक अंदाज तुम्हाला सांगतो की 7 ते 15 तारखेच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे मित्रांनो. एक मी डिटेलमध्ये तुम्हाला 100% गॅरंटी घेऊन सांगतो की 7 ते 15 तारखेच्या आतच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा रक्कम जमा होणार आहे. कारण की या अगोदर जर आपण पाहिलं तर जेव्हा आपण GR निघत असतो असा, ते GR नंतर 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळून जात असते. 10 दिवस लागत असतात तसे तर, परंतु 15 दिवसाचा टाईम हा फक्त त्या शेतकऱ्यांना दिला जातो ते शेतकऱ्यांचे बँकेचे कामं राहिलेले असेल.
त्यांचा आधार कार्ड त्याच्या बँकला लिंक नसेल किंवा काही तांत्रिक अडचणी त्यांना असतील, ते सुधारण्यासाठी हा 15 दिवसाचा टाईम देण्यात येत असतो. नाहीतर GR निघाल्यानंतर त्वरित हप्ता वितरित करायला राज्य सरकारला काही हरकत नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की 1820 कोटी रुपयांचा हा निधी येणाऱ्या 15 दिवसाच्या आत, म्हणजे तुम्हाला सांगतो की 7 तारखेच्या पुढं 15 तारखेच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो. ही गॅरंटेड माहिती आहे मित्रांनो. आणि आता GR पारित झालेला आहे, तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर हप्ता जमा होणार आहे, हे 100% गॅरंटेड आहे. आणि काही शेतकरी म्हणत होते की आठवा हप्तासोबत मिळणार आहे का, तर आठवा हप्ता नाही मिळणार आहे मित्रांनो. भलेही आठव्या हप्त्यासाठी फक्त आता काहीच महिने राहिलेले असले तरी पण आठवा हप्ता मिळणार नाही आहे. आठव्या हप्त्यालाही तेवढाच टाईम लागणार आहे जेवढा टाईम आपल्याला सातव्या हप्त्याला लागला आहे. अशा प्रकारचे अपडेट नमोच्या या हप्त्यासंदर्भात तुम्हाला देण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.